बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि आता बघूयात एक Special Report. एक नमाज पठणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आणि पुण्याच्या शनिवार वाड्यामध्ये राडा झाला. भाजपच्या आमदार Medha Kulkarni यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी शनिवार वाड्यामध्ये Gomutra शिंपडलं आणि शुद्धीकरणही केलंय. नेमकं काय घडलंय या ठिकाणी जाणून घेऊया.
रविवारी हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होत होता. व्हिडिओ होता पुण्याच्या Shaniwar Wada परिसरातला. शनिवारवाड्यात काही जण चक्क नमाज पठण करताना या व्हिडिओत स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी या कृत्यावर तीव्र आक्षेप घेतला. या सगळ्या प्रकरणावरून राज्यसभा खासदार Medha Kulkarni ही चांगल्याच आक्रमक झाल्या. खासदार कुलकर्णींसह Patitpavan Sanghatana आणि सकल हिंदू समाजानं नमाज पठणाविरोधात जोरदार आंदोलन केलं. इतकंच नव्हे तर ज्या ठिकाणी हे नमाज पठण झालं त्या ठिकाणी Gomutra शिंपडून शुद्धीकरणही करण्यात आलं.
ज्या ठिकाणी आम्हाला माघी गणेश उत्सव सुद्धा करू दिला जात नाही त्या ठिकाणी नमाज पठण का चाललंय? हा, हे कोणी करू दिलं? ह्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. माझं पुरातत्व विभागाच्या लोकांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की यापुढे कुठल्याही मुस्लिमाला आत एंट्री देऊ नका. हे बुरखे घातलेले आणि हे असले बायका तिथे जाऊन जर नमाज पढत असतील, व्हिडिओमध्ये स्पष्ट स्पष्ट दिसतंय. हा शुक्रवारचा 1:30 वाजताचा सुमारास घडलेला प्रकार आहे. हा व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला. त्यांना तो कसा नाही मिळाला, त्यावेळेला त्यांनी का नाही कारवाई केली, हा सगळा प्रश्न उपस्थित होतो.
या सगळ्या घटनेनंतर पुण्याच्या शनिवार वाड्याजवळील दर्गाही चर्चेत आला. हा दर्गा अनधिकृत असल्याचा दावा करत दर्ग्याचा बोर्ड काढून टाकण्याची मागणी आंदोलकांनी केली आणि दर्ग्यावरील हिरवे झेंडे काढून भगवे झेंडे लावले.
नाही नाही, हे पोलिसांचं का पोलिसांनी कळायला पाहिजे. हा भारतीय संस्कृतीचा झेंडा आहे, भगवा झेंडा हा भारतीय संस्कृतीचा झेंडा आहे. मग हे पोलीस नाही म्हणतात, नक्की पोलीस करतात काय? मदर आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला भगवा झेंडा लावायचा आहे. मुद्दा आहे आमचा. जर काल इथं नमाज पठण झालं तर आज इथं भगवा झेंडा लागणार. आणि जर पोलीस प्रशासनाने जर आम्हाला विरोध केला तर आम्ही त्यांचा विरोध झुडकरून आम्ही इथं परत लावणार म्हणजे लावणार.
Shaniwar वाड्याजवळ हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी दर्गा पहिल्या बाजीरावांच्या काळातील हा दर्गा असल्याची माहिती आहे. शनिवार वाड्याचं बांधकाम सुरू असल्यापासून दर्गा अस्तित्वात असल्याचा दावा केला जातोय. मात्र हा दर्गा अनधिकृत असल्याचा दावा करत याआधी ब्राह्मण महासंघाकडून आंदोलन करण्यात आलं होतं. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी काय म्हटलंय तुम्हीच ऐका.
ASI प्रॉपर्टेड हे आहे. आमचं इथे काम आहे की ASIची जी पण पूर्ण प्रॉपर्टी आहे, हा पुन्हा Shaniwar Wada आहे, त्याला काही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आज आम्ही त्याच प्रकारे गेलेलो आहे, कोणालाही रेलिंग पण पार नाही करू दिलेली आहे, जर आपण तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. त्याच प्रकारे पुढील पण आम्ही कारवाई करेल, जसं ASIची तक्रार असेल तर त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
महापालिका निवडणुका जवळ आल्या. ज्या मुद्द्यांवरून रान उठवता येईल असा एकही मुद्दा नेते सोडत नाहीये आणि जर तो मुद्दा धार्मिक असेल तर मग विचारायलाच नको. आता शनिवार वाड्यातील नमाज पठण आणि त्यानंतर माध्यमांच्या कॅमेरासमोर झालेलं लाईव्ह शुद्धीकरण यांचं पुणेकर जे राजकीय विश्लेषण करायचं ते करतीलच, मात्र निवडणुकांच्या तोंडावर आता असे अनेक जुने मुद्दे उकरून काढले जातील यात शंकाच नाही. मी के घई, ABP Majha, Pune.
बघूयात पुढची बातमी. बोगस मतदान आणि मतदार याद्यांमधला घोळ या मुद्द्यांवरून मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे चांगलेच